महाराष्ट्राचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचे फुलंब्री शहरात सहर्ष स्वागत व सिल्लोड येथे भव्य कार्यक्रमाचं आयोजन. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय व कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथराव शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनात व मंत्री अल्पसंख्याक विकास व औकाफ पणन तथा पालकमंत्री माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री महिला शक्तीकरण अभियान व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्याची सुरुवात व महिला लाभार्थ्यांना योजनेचे लाभ प्रमाणपत्र वाटप माननीय मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते दिनांक दोन ऑगस्ट शुक्रवारी रोजी दुपारी एक वाजता शिवसेना भवन मैदान सिल्लोड येथे करण्यात येणार आहे. याच निमित्ताने सिल्लोड येथे जात असताना फुलंब्री शहरातील टी पॉइंट येथे शिवसेना शहरतर्फे सत्कार होणार आहे. या शुभ प्रसंगी शहरातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. शुभेच्छुक विनीत फुलंब्री माजी गटनेते तथा नगरसेवक माननीय अब्दुल रऊफ कुरेशी मित्रमंडळ व शहर शिवसेना फुलंब्री.